विराट महाराष्ट्र न्यूज.
गुड शेफर्ड अकॅडमी येथे प्रजासत्ताक दिन साजरा. चाळीसगाव वार्ताहार. गुड शेफर्ड अकॅडमी चाळीसगाव, जिल्हा जळगाव या शाळेत सत्याहत्तर वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाच्या प्रसंगी शाळेचे प्रिन्सिपल डॅनियल दाखले सर यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात माननीय उपशिक्षणाधिकारी श्री सचिन परदेशी साहेब, माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव व माननीय विलास भोई साहेब, गट शिक्षणाधिकारी चाळीसगाव यांची उपस्थिती विद्यार्थी व पालकांसाठी उत्साहवर्धक ठरली. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ राष्ट्रप्रथमचा शाळेच्या नावाने शुभेच्छा देणारा बॅनर लावण्यात आला होता. तसेच संपूर्ण शालेय इमारत तिरंग्याच्या पताकांनी व फुग्यांनी सुशोभित करण्यात आली होती. त्यानंतर शाळेच्या प्रवेशद्वारावर आणि स्टेजवर देशभक्तीपर व प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणारी रांगोळी काढण्यात आली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक डॅनियल दाखले सर यांनी ध्वजारोहण केले. त्यानंतर राष्ट्रगान व राज्यगीत गाण्यात आले. संविधानाचे वाचन करून देशभक्तीपर गाण्यावर विद्यार्थ्यांनी कवायत सादर केली व त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. शाळेचे विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषण व गीत सादर केले. प्रिन्सिपल डॅनियल दाखले सर यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून मार्गदर्शनपर भाषण केले व कार्यक्रमाच्या शेवटी साक्षरता शपथ घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप मेहनत घेतली. विद्यार्थी, पालकांचा मोठ्या प्रमाणातील सहभाग हा शाळेच्या प्रतिष्ठेसाठी प्रेरणादायक ठरला.